हा, त्यासाठी कर्म चांगलं पाहिजे तो. आपण हे क्षेत्रात नाव कमवायला लय रोज 5 लाखाची मैदान आहे ती, सारखी मैदानं पडलेत.
हो.
एका मैदानात मी पण सांगते, मी आज लखनची गाडी मारली म्हणून मी काय कुठल्या माझी सिकंदर झाली नाही. पण माझा तो राग होता ना.
पण काय झालं त्याच्यानंतर?
हा.
त्याच्यानंतर तुमचा आणि त्यांचा संपर्क झाला नाही का, मनोहर भाऊचा आणि तुमचा?
नाही, त्यांनी अर्ध्या तासाने मला माघारी फोन केला मनोहर पाटलांनी, या ताई आपण पळू.
बर.
पण मी थुकलेलं चाटत नाही.
हम्म, हम्म.
एकदा नाही म्हणल्यावर नाही. मी त्यांना सांगितलं आजच काय मी जिंदगी तुमच्या पायऱ्यात कधी पळणार नाही म्हणून. पण कसं आहे सांगा, मी खरंच कधी कुणाला हरवायसाठी खेळली नाही.
हम्म.
मी माझा खेळ एन्जॉय करत होती, मी जिंकायसाठी खेळत होती. पण मला ती एवढं वेदनादायी होतं माझ्यासाठी तो क्षण, की त्यांनी म्हणले की नाही नाही तुमच्या राजावर मला गाडी मारणार नाही.
बरोबर. हम्म, हम्म.
मला ह्या गोष्टीचं जास्त दुःख झालं. आणि सोडा, नशिबाला नियतीला सुद्धा हे मंजूर नव्हतं म्हणून सगळं घडवून आलं. आणि त्यांच्याच होम ग्राउंडवर जाऊन त्यांना उत्तर दिलेलं आहे. आणि इथून पुढे पण दुसऱ्या बैल मालकांनी पण लक्षात ठेवावं, आपण पैर मोडावं का ना मोडावं ते.
हम्म.